सर्वांना सप्रेम जय भीम. आज 6 डिसेंबर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन. त्यानिमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी नमन आणि ही शब्दरूपी आदरांजली. त्यानिमित्तानं मी लिहिलेलं हे सुंदरसं गीत बाबासाहेबांना गीतरूपी शब्दमाला, पुष्पमाला अर्पण करतो. आ, आ, 6 डिसेंबर 56 साली गेला गेला या दीन दुबळ्यांचा वाली. जग हे थांबले कित्येक रडले, जग हे थांबले कित्येक रडले. सारी जनता सारी धरणी हवाल दे झाली हो. आ आ आ हो हो हो. मित्रांनो, आत्ताच लिहिलेलं नवीन शोकगीत या ठिकाणी बाबासाहेबांवरती सादर करतो. आवडल्यास आपण जास्तीत जास्त लाईक करा, subscribe करा. माझ्या चॅनेल आहे विजयकुमार मोकळे करंजगावकर सॉन्ग. आ आ आ हो हो हो, झोपला ज्ञान सागर हा निवांत कसा, झोपला ज्ञान सागर हा निवांत कसा. वादळाचा कसा झाला, वादळाचा कसा झाला हा अंत असा, झोपला ज्ञान सागर हा निवांत कसा. आ आ आ ओ ओ ओ. किती भरती आली ओटी त्याच्या जीवनामधी, नाही हरला पुढे सरला तो भीम सर्वाधी. नाही कळला मावळला तो सूर्य, सूर्य कसा, झोपला ज्ञान सागर हा निवांत कसा. आ आ आ ओ ओ हो. अतिशय सुंदर गीत झालंय बांधवांनो. आपल्याला हे गाणं मी रेकॉर्ड देखील करणार आहे माझ्या चॅनेलवर, vijaykumar mokale karanjgaonkar song. शेवटचा अंतरा. 6 डिसेंबर 1956 सालामधी जग झोपले तू गेला सोडून, जग झोपले तू गेला सोडून, मोकळे आम्हा झोपे मधी. जग थांबले सारे भिजले, जग थांबले, भिजले अस्वांचा पूर असा. थांबला, झोपला ज्ञान सागर हा निवंत कसा, झोपला ज्ञान सागर हा निवंत कसा. वादळाचा कसा झाला हा अंत असा, वादळाचा या कसा झाला हा अंत असा, झोपला ज्ञान सागर हा निवंत कसा. आ आ ओ ओ ओ आ. पुनश्च एकदा विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी नमन आणि या त्याच्या लेकराकडून ही भावपूर्ण आदरांजली. Thank you सर्वांना. क्रांतिकारी जय भीम.